सोला पक्षाला आहे सोलापूर न्यूज मध्ये जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता एक पारदर्शी प्रामाणिकतेतून चालणार सरकार अशा प्रकारची प्रतिमा आपल्या सरकारची आणि त्या सरकारला पूर्णपणे घट्ट आणि हिमालयासारखी या, या सरकारच्या मागे उभी असलेली संघटना अशी संघटनेची प्रतिमा या दोन्ही प्रतिमा जर आपण तयार केल्या तर निश्चितपणे असा विजय आपल्याला वारंवार मिळत जाईल येत्या काळामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत जवळपास माझा अंदाज आहे की पुढच्या तीन चार महिन्यात अर्थात सुप्रीम कोर्टात निर्णय झाला तर पण तो निर्णय शेवटच्या टप्प्यावर हो आहे त्यामुळे तो निर्णय झाला तर येत्या तीन चार महिन्यात या निवडणुका होतील या निवडणुकांची तयारी देखील आपल्याला करायची आहे आणि जसा महाविजय हा महायुतीने या ठिकाणी महाराष्ट्रात विधानसभेत मिळवला तसाच महाविजय आपल्याला महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील मिळवायचं आहे त्याकरता आपण सर्वांनी सज्ज राहावं एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका